आता GST reforms होणार आहे, म्हणजे यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी स्वस्त होणार आहेत ते आज आपण बघणार आहोत. मग यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश आहे. मग स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी सरकार देशवासियांना दिवाळी भेट देणार असल्याची घोषणा केली. आम्ही राज्यांशी चर्चा केली असून दिवाळीपर्यंत GSTमध्ये सुधारणा आणून ही नागरिकांसाठी दिवाळी भेट असेल असे पंतप्रधान म्हणाले. परंतु यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश आहे हे तुम्हाला बघायलाच हवं आणि मोदी असं का करत आहेत ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर नागरिकांसाठी दिवाळी भेट असेल असे पंतप्रधान म्हणाले होते, कारण सामान्य माणसाने वापरलेल्या वस्तूंवरील कर लक्षणीयरित्या कमी केले जातील असा याचा फायदा MSME यांनाही होईल. PTIनं सरकारी सूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या वृत्तानुसार केंद्र सरकार सध्याचे 12% आणि 28% GST slab रद्द करू शकते. यामुळे सध्या दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू स्वस्त होतील. आता यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश आहे ते व्हिडिओच्या पुढे तुम्ही नक्की पहा आणि मोदी असं का करत आहे ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. GSTमुळे सुधारणा केल्यानंतर सामान्य माणसांवरील खर्चाचा बोजा कमी होईल, दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होतील, ज्यामुळे आपली अर्थव्यवस्था मजबूत होईल असं पंतप्रधान मोदी आपल्या भाषणात म्हणाले होते. पंतप्रधानांनी GST दर कमी करण्याचे संकेत दिले असल्यानं या दिवाळीत कोणत्या गोष्टी स्वस्त होतील हे जाणून घेण्याची अनेकांची इच्छा असेल. मग केंद्र सरकार सध्याचे 12% आणि 28% GST slab रद्द करू शकते आणि फक्त 5% आणि 18% GST slab ठेवू शकते. 28% कर स्लॅबमध्ये येणाऱ्या 90% वस्तूंवरील कर 18%पर्यंत कमी करेल. तसेच 12% स्लॅबमध्ये समाविष्ट असलेल्या वस्तू 5% स्लॅबमध्ये आणण्याचा विचार सरकारचा आहे. सरकार 40%चा नवीन स्लॅब देखील आणू शकते, ज्यामध्ये तंबाखू, पान मसाला आणि इतर लक्झरी वस्तूंचा समावेश असू शकतो. जर सरकारने 18% स्लॅबमध्ये समाविष्ट केलेल्या वस्तू 5% स्लॅबमध्ये आणल्या तर सामान्य माणसाला याचा जास्त फायदा होईल. सध्या दैनंदिन वापराच्या अनेक वस्तूवर 18% GST आकारला जातोय. बहुतेक वस्तूंचाही 12% स्लॅबमध्ये समावेश आहे. जर 12% कर स्लॅब रद्द करून त्यात समाविष्ट असलेल्या वस्तूंवरील GST 5% केला तर त्याचा फायदा सामान्य माणसांना होईल. दरम्यान 12% GST स्लॅबमध्ये नमकीन, भुजिया आणि इतर स्नॅक, ज्यूस, बदाम, अक्रोड, काजू, लोणी, तूप आणि चीज तसंच 500 रुपयांपेक्षा कमी किमतीचे शूज, चप्पल आणि सँडल, 1000 रुपयांपेक्षा कमी किमतीच्या साड्या, सूट आणि कुर्ता यासारखे कपडे, मोबाईल फोन, चार्जर, कम्प्युटर आणि लॅपटॉप, पॅकेज आयुर्वेदिक, युनानी आणि होमिओपॅथी औषधं, कॉन्टॅक्ट लेन्स आणि चष्मा, केसांचं तेल, साबण, टूथपेस्ट आणि शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या उत्पादनांचा समावेश आहे. यावरील GST 12वरून 5%पर्यंत कमी केला तर त्याचे दर कमी होतील. 18% GST दर या मध्यम उच्च स्लॅबमध्ये आहे. या स्लॅबमध्ये अशी उत्पादनं आणि सेवांचा समावेश आहे ज्या अत्यंत आवश्यक नाहीत, जसे की बिस्किटे, केक, पेस्ट्री आणि इतर बेकरी उत्पादनं, म्हणजेच पॅकेज आणि branded cornflowers, pasta, macaroni, noodles आणि 32 इंचापर्यंतचे LED LCD TV. तर मॅक्रोनी नूडल्स 32 इंचापर्यंतचे जे LED TV आहे ते सुद्धा येणार आहेत. आणि camera, speaker, headphone, refrigerator, washing machine, heater, coffee maker, सौंदर्यप्रधान shampoo, केसांचे रंग, 1000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचे तयार कपडे, 500 रुपयांपेक्षा जास्त किमतीची पादत्राणं, ॲल्युमिनियमचे दरवाजे, खिडक्या, तारा आणि केबल्स आणि काचेच्या वस्तू तसेच प्रक्रिया केलेल्या अन्नपदार्थावर 18% GST लावण्यात येतो. जर GST 18%वरून 5% करण्यात येईल असा अंदाज आहे आणि तसं मोदींनी सुद्धा भाषणमध्ये म्हटलेलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की मग या गोष्टी अचानक स्वस्त का होणार आहेत? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की हे सर्व इलेक्शनवरूनच चाललेलं आहे, असंच अनेकांचं मत येत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर जरूर लाईक करा. भेटूया अशाच अपडेटसाठी, तोपर्यंत तुम्ही किसान हेल्पर मराठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.